नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही असली रूप आज तुमच्या समोर येणार आहे थोड्याच वेळामध्ये. आणि ही ह्याच्या अगोदरही तुम्ही व्हिडिओ बघितला होता की सासरवाडीमधून माझी हिच्या माहेराहून अं, डबे भरून आणती आणि कशा पद्धतीने डबे भरून आणते हे तुम्हाला मी आता दोनच मिनिटात प्रूव्ह करणार आहे. आता मला सांग, हे डबे तू चाललेस कुठं चाललेस?
तुम्हाला काय करायचं तो चौकशा?
आता हे बघा, हे रिकामे डबे तिथून घेऊन जाणार आहे आणि भरलेले डबे तिकडून घेऊन जाणार आहे. मग हिला इतका स्वयंपाकाचा कटाळा आहे तर हिनं हिला अं, स्वयंपाक अं, शिकूच नव्हता ना, माझ्यासोबत लग्न करायचंच नव्हतं ना.
मला जर स्वयंपाक येत असताना मी तुमच्यासोबत लग्न केलंच नसतं. मला स्वयंपाक येत नाही म्हणून मी तुमच्यासोबत लग्न केलं.
आणि मग खायचं काय होतं?
म्हणलं तुम्ही देता ना काहीतरी. ह्याचं टोपण कुठं आहे? भाजी अशी सांडल ना. म्हणलं तुम्हाला येत असेल काहीतरी खिचडी बिचडी, तर तुम्हाला बी काही यायला ना जायना. आता उपाशी तर नाही ना राहू शकत.
आता मी मी तुझ्या भरोश्यावर होतो.
आणि मी तुमच्या भरोशावर.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
म्हणलं आता मग येत असेल लवकर.
आता कवर त्या मामीला खड्ड्यात घालायचे.
मग आता तुम्ही शिका ना लवकर स्वयंपाक.
आणि तू काय करते?
मी बी शिकते, आपण दोघं मिळून करीत जाऊ. मी भाज्या शिकते, तुम्ही चपात्या शिकत.
आणि बाहेरचे कामं कोण करीन?
बाहेरचे तुम्ही काही काम तर करीत नाहीत ना, ह्यो तर प्रॉब्लेम आहे. तुम्ही जर बाहेरचे काम केले तर मी घरातला स्वयंपाक करीन. तुम्ही बाहेर काहीच करीत नाही.
बरं, असं समज ना, आम्ही बाहेरचे कामं करीत आहे.
मग तुम्ही बी असं सांगता ना मी घरातला स्वयंपाक करीते.
आणि खायचं काय मग?
मग काम नाही केलं खायचं काय? तुम्ही जर काय आणूनच देत नाही. ती तेलाची एवढी बाटली, एवढूस तेल राहिलंय. तुम्हाला महिन्यापासून सांगते, जर मी स्वयंपाक केला असता ते संपूर्ण नसतं गेलं काय. हे शिवांशसाठी ठेवलं इमर्जन्सीला एवढं तेल. तुम्ही आणतच नाही तर मी करून कुठून घालू तुम्हाला काय?
तू म्हणलीच नाही मला.
हा आणा ना एक किलो शेंगदा.
सांग बरं आता काय काय आणू?
शेंगदाणे तो महिना झाला संपायला, ते तिकडून देते डबा म्हणून भागते.
बरं.
शेंगदाणे आणा, तेल आणा, परत आणखीन हे आणा.
हम्म, हम्म.
काहीच नाही सामान, काहीच नाही. जिरे नाही, मोहरी नाही, तेल नाही, शेंगदाणे नाही, साबण नाही, सोडा नाही, काही नाही. पीठ नाही, गव्हाचं नाही, ज्वारी नाही, गहू दळून आणायला नाही, काहीच नाही.
म्हणजे आपल्याला शून्य शून्यातून विश्व निर्माण करायचं ना मग.
शून्यातून विश्व निर्माण करायचंय, तुम्ही करा.
मग काय करू, एवढा आठवडा एवढा आठवडा रानातून आणू आणि पुन्हा पुढच्या आठवड्यात मी जाणार आहे कामाला गॅरेजवर.
मी मग तुम्ही जसंच गॅरेजवर जाता आणि त्या दिवशी सकाळी तुम्हाला सातलाच डबा रेडी असेल.
बरं, ओके ओके, जमतंय.
तुम्ही कामाला जायला सुरू करा. मी तुम्हाला मी स्वयंपाक शिकून मी तुम्हाला
मी काय चाललोय आता गॅरेजवर हात काळे करायला.
जा ना तुम्ही.
हात काळे करूनच पैसा आणायचा आहे. म्हणजे हात काळे म्हणजे ते नसतं का ग्रीस ब्रीस लावायचं गाड्याला, तसे हात काळे.
हा हा म्हणजे हात रिकामीच काय करा उगची उग.
नाही नाही, पैसे येते ना.
हे ह्याच्या खालचा डबा कुठे हे होते
काय माहिती, हजार रुपये रोज येतो मला ते खाऊन पिऊन.
एवढा मोठा. मग तुम्ही नुसतं जायला तर लागा, लगेच मी तुमच्यासाठी स्वयंपाक करायला सुरू करते.
तर खाऊन पिऊन तिकडेच येणार आहे मी.
तिकडे ते मग तर आम आमचं आम्ही आमचं काही बी खाऊ नये. शिवांशला
शेवटला बघ ना तुझ्या हिशोबाने म्हणा.
हा आता हे एक डबा भरून आणायचा आहे. आज तिला म्हणलंय चांगली भाजी कर.
शेवढे डबे आणायचे भरून आज.
आणि हे हे तीन डबे, हे दोन पाच पाच आणि हे तीन पाच सहा सात आठ डबे भरून आणायचे.
चला बघा बघा मित्रांनो बघा.
हॅलो.